PM किसान आणि नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की 4000 रुपयाची रक्कम याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्यामध्ये PM आणि नमोमधून काही शेतकरी वगळण्यात आलेले आहेत. तर ते कोणते शेतकरी आहेत व कशा प्रकारे तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे जमा होणार आहेत ते पाहण्यासाठी व तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा होतील ते पाहण्यासाठी चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल तुम्हाला check Aadhaar status my Aadhaar UIDAI या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. तर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं आधार नंबर टाकायचा, कॅप्चा, लॉग इन विथ OTP ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्ही लॉग इन होऊन जाल. तर यामध्ये लॉग इन झाल्यानंतर इथं तुम्हाला बँक सीडिंग स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP टाकल्यानंतर यावरती क्लिक केल्यानंतर तुमची कोणती बँक ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह जर असेल तर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता जे काही इथं नमो शेतकरी योजना, तर ज्या शेतकऱ्यांना नमोचे हप्ते इथं मिळत नाही व पहिला इन्स्टॉलमेंट अधिकही मिळालेला नसेल, पण तुम्हाला PM किसानचे हप्ते मिळत असेल तर तुम्हाला कशा प्रकारे नमोचे इन्स्टॉलमेंट सुरू करायचे आहेत, तुम्हाला काय करायला पाहिजे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्ही दोन प्रकारे तुम्ही तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये गेलेले आहेत ते पाहू शकता. तर बेनिफिशरी स्टेटस पहिलं जे आहे रजिस्ट्रेशन नंबर, तर रजिस्ट्रेशन नंबर कशा प्रकारे काढायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे मोबाईल नंबर, जर तुमच्या PM किसानला जो काही नंबर लिंक असेल तेच नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, log in get mobile OTP या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता. तर तुम्हाला इथं मोबाईल नंबर कशा प्रकारे समजणार आहे की आहे की नाही, तरी तो तुम्हाला नवीन टॅब ओपन करून घ्यायचे आहे, PM किसान टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना. त्याचप्रमाणे प्रधानमंत्री फसल विमा योजना ज्या शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा भरलेला नसेल तर त्यांनी लवकरात लवकर भरून घ्या. तर त्याचा पीक विमासुद्धा शेतकऱ्यांना मिळणार आहे व पीक विमा भरण्याचे आवाहनसुद्धा इथं करण्यात आलेले आहेत. तर या वेबसाईटवरती आल्यानंतर तर खाली यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही तर eKYC is mandatory for PM Kisan registration farmer. तर तुम्ही तुमच्या OTPच्या थ्रू किंवा CSC सेंटरला भेट देऊन तुम्ही तुमची KYC करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला PM किसानचा हप्ता आणि नमोचा हप्ता एकत्रच तुमच्या खात्यात जमा होईल. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. तर तुम्ही तुमचं स्टेटस पाहण्यासाठी नमोचं जर स्टेटस पाहायचं असेल, तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबरही नसेल, मोबाईल नंबर जर हरवलेला असेल तर मोबाईल नंबर अपडेट या ऑप्शनवरती ज्या अपडेट मोबाईल नंबर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला तुमचा आधार नंबर तिथं टाकायचा आहे.
कॅप्चा टाकायचा आहे. सर्चवरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर जे काही PM किसानला लिंक असेल ते अपडेट करू शकता. तर भरपूर शेतकऱ्यांचे eKYC नसल्यामुळे, DBT link नसल्यामुळे व त्यांच्या आधारमध्ये सातबारामध्ये काही करेक्शन असल्यामुळे त्यांचे पैसे तर रखडलेले आहेत. तर नेम करेक्शन ॲज पर आधार या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही नावामध्ये जर काही बदल असेल तर यामधून तुम्ही चेंज करू शकता. तर खाली आल्यानंतर तुम्हाला याची ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा चेक करू शकता. तर आता जे काही बेनिफिट्स आहे, तर याचे जे काही बेनिफिट्स आहे म्हणजे याचा जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म भरून घ्या. त्याचप्रमाणे याचे जे काही निधीमध्ये वाढसुद्धा आता लवकरच होणार आहे, तर त्याबद्दलसुद्धा चॅनलला अपडेट येईल. बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे, सर्वात पहिले आपला स्टेट इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे. तर यामध्ये भरपूर जिल्ह्यांची यादी तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल. तुमचा एखादा जिल्हा डेमोसाठी आपण इथं सिलेक्ट करून घेऊ. एखादा तालुका इथं तुमचा जो काही तालुका आहे ते तालुका ऑटोमॅटिकली येऊन जाईल. एखादा व्हिलेज सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला एखादा व्हिलेज सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर त्या गावाची यादी इथं तुम्हाला ओपन होईल. तर इथं तुम्हाला जे काही पहिला जे म्हणजे सिरियल नंबर आहे, 2 नंबरचा फार्मर डिटेल्स आहे, फार्मरचं नाव आहे, त्यानंतर जेंडर आहे मेल या फिमेल. तर इथं तुम्ही बघू शकता जे की तुम्हाला यामध्ये यादीमध्ये नाव चेक करून घ्यायचं आहे. ज्यांच्यासमोर मेल या फिमेलचं इथं यम किंवा एफ इथं दिसत नाही तर असे यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर अशांना याचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार नाहीत. तर ज्यांची KYC बाकी आहे, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर तुम्ही तुमचं जे काही नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकता. न्यू रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करून आता PM किसानचे नवीन रजिस्ट्रेशन इथं सुरू झालेले आहेत. तर तुम्ही तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कशाप्रकारे करायचं आहे तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आणि अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये माहिती अपलोड केलेली आहे, तर लगेच पहा. Thank you.